हॅलो फ्रेंड्स, मी तन्वी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा मिनी व्लॉग होणार आहे माझ्या नेल केअर्सवर. तर तुम्ही बघू शकता माझे किती डर्टी असे नेल्स झालेले आहे. तुम्हाला I think दिसत नसेल, तर तुम्ही बघू शकता किती डर्टी नेल्स झालेले आणि अशी लेन्स खूप एकदम जास्त वाढली आहे ह्यांची लेन्स. तर मी आता नेल केअरचा व्हिडिओ करणार आहे आणि मी तुम्हाला दाखवणार आहे की मी एक DIY बनवलेला आहे आणि हे DIY मी टुलिप फ्लावर बनवलेला आहे. तुम्हाला कसा वाटला आणि कमेंटमध्ये ऑरेंज हार्ट सेंड करा आणि नाही आवडला तरी करा. तर चला आपण सुरू करू. तर आपली फर्स्ट स्टेप आहे आपले नेल कट्स करायचे ते. तर हा मी नेल कटर घेतलेला आहे, तुम्ही बघा, मी हा नेल कटर घेतलेला आहे, माझं सगळ्यात फेवरेट नेल कटर आणि ह्याच्यात पिंक कलरचं ग्लिटर पण आहे, त्याच्यात मला खूप हॅपी हॅपीसं वाटतं. तर आता मी माझी नेल्स कट करणार आहे आणि तुम्हाला दाखवणार नाही नेल्स कट करताना. ओके, तर मी नेल्स कट करून घेते, नंतर मी तुम्हाला दुसरी स्टेप दाखवते. Okay, first is done. बघू शकता खूप मी स्मॉल केलेले आहे. मी एवढे स्मॉल नाही करणार आहे, कारण मी एकदा बघितलं होतं की आपण तेव्हा पण असं यू शेपमध्ये कट करतो ना, असं एकदम यू शेपमध्ये, तर ना ते लेंथ वाढते, तशीच यू शेपमध्ये लेंथ वाढते. मग आपल्याला असं कडकडला साईडला असं कट करताना ना असं अडचण होती. त्याच्याहून काय करायचं, एकदम स्ट्रेट करायचं. मी पहिले म्हणजे सॉरी एक मिस्टेक केली. तर आपल्याला एकदम असं स्ट्रेट करायचं आहे आणि जास्त पण स्मॉल नाही करायचं. स्मॉल केलं तर जिवाळी लागते.
दीदी वाह दीदी.
नहीं नहीं, मतलब what is this?
दीदी वाह दीदी. दीदी दीदी.
हे वर्ड माझ्या पप्पांनी सांगितलं आहे बोलायला.
सही पकड़े हैं.
तर आता मी कट करून घेते ऑल नेल्स. तर माझे नेल्स कट झालेले आहे, तुम्ही बघू शकता. तर असे नेल्स कट झालेले आहे. तर आता मी नेल्सला शेप देणार आहे. तर मी नेल्सला शेप देते आणि ना नेल आमच्या नेल कटर म्हणजे सगळ्यांच्याच नेल कटरला असतात. असं नेल कटरला असं थोडंसं लाईनस असतात, ह्याने मी शेप देणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते.
का असं असं काहीतरी असं करायचं असतं. ठीक आहे, तर मी हे करते. तर मी शेप दिलेला आहे नखांना, तुम्ही बघू शकता, असं नखांना शेप दिलेला आहे. तर आता आपली सेकंड स्टेप, अगं सेकंड स्टेप, तर आपली सेकंड स्टेप आहे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
आता एकदम कडक पण पाणी घ्यायचं नाही, नाही जास्त कोल्ड पाणी घ्यायचं, मीडियम पाणी घ्यायचं आहे आणि गरम पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यात आपले हँड्स फिंगर्स डीप करायचे आहे. तर मग आता मी तुम्हाला दाखवते डीप करताना. Let's go. तर आता मी असं बाउलमध्ये गरम पाणी घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्या ह्याच्यात आता मी फिंगर डीप करणार आहे. या, खूप गरम. तर आता मी अशी डीप करून घेणार आहे. तर डीप झालं मी तुम्हाला दाखवते. तर मी माझे फिंगर्स अँड हँड्स डीप करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. डर्टी पाणी नाही झालं, पण तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही दिसणार. इथं थोडंसं सियरलेलं असं झालेलं आहे. तर आता मी माझ्या सेपरेटली हँकीने रफ करून घेणार आहे माझ्या हँड. म्हणजे एकदम असं हे करून नाही घ्यायचं जास्त, असं असं एकदम असं दाबून दाबून करायचं आहे. तर <laughs> मी हे केलं दाखवते तुम्हाला. तर मी असे रफ करून घेतलेले आहे हँकीने. तर मला असं मऊ मऊ सॉफ्टली सॉफ्टली असं वाटतंय. तर आता एकदम असं असं वाटतंय. तर आपली आता लास्ट स्टेप असणार आहे, आपली सगळ्यात लास्ट स्टेप असणार आहे. आता आपल्याला आपल्या फिंगर्सला नेल पॉलिश करून घ्यायची.
Wow! Beautiful!
तर आता थर्ड स्टेप म्हणजे लास्ट स्टेप आहे आपली नेल पॉलिशची. आणि माझा फेवरेट हा कलर आहे आणि हा लिली प्राईमचा आहे, हा प्रीमियम नेल तर हा लिली प्राईमचा आहे, सो तुम्हाला दिसत असेल. हां, आणि हा माझा एकदम फेवरेट कलर आहे आणि हा माझ्या नेल्सला एकदम सूट होईल. तर हा मी लावणार आहे. ठीक आहे, ओके, लावणार आहे. तर मी तुम्हाला एक ट्रायल करून दाखवते. कुछ वा, किती क्यूट आहे, तुम्ही बघू शकता. असं एकदम क्लिअर नाही लावते. ओके, मी आता लावते.
तर माझा माईक इथेच डिस्कनेक्टेड झाला, त्यातून मला व्हॉइस टाकायला लागतो आहे. आणि ओके, मग मी तर तुम्हाला दाखवलंच आहे की असा एकदम न्यू टाईप कलरचा आणि त्याच्यात ग्लिटर असा शेड आहे. आणि हा माझा फर्स्ट टाईम आहे लावायचं. मला हसू येत होतं तेव्हा, काय माहीत का मला असं वाटत होतं. तर हा माझा फर्स्ट टाईम होता, त्याच्यात मला थोडंसं ना लावायला थोडी अडचण होत होती. आणि हा माझा फर्स्ट व्हिडिओ आहे. तर या व्हिडिओपासून माझे ऑल व्हिडिओज येणार आहेत, तुम्ही बघत राहा. मग तुम्हाला कसे कसे व्हिडिओज आवडतात, तुम्हाला लाईफस्टाईल आवडतात का, मी माझं दिवसभर मी काय करत असते, माझं सकाळचं माझं रात्रीचं रुटीन कसं असतं, तुम्हाला बघायला आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर माझा फर्स्ट टाईमचाच होता असा नेल पॉलिश हे करायचं. तर मी ते केलं नाही कधी, पण मी बघितलं की असे असे करतात, तर मला ना <laughs> वेगळंच वाटत होतं. पण ना माझं चुकत होतं मध्ये मध्ये, त्याच्यावरनं मला ते थोडंसं पुसायला लागलं बोटाने. I think ते खूप हे झालं असतं त्याच्यावरनं. तर मी आता केलेले आहे, असं थोडंसं चुकत चुकत होतं माझं. तर मग ओके, गुड. आणि मला ना मी एकदा बघितलं होतं की आपण ना नेल्स तसे कट केले ना की ते खराब पण होतात. त्याच्यातून मी तुम्हाला सांगितलं तेवढं एक हॅक. तर ते मी एकच वेळ जास्त लावत होते, हां, एकच वेळ जास्त लावत होते मी. So okay. आणि मला ना मी सांगत होती मध्ये मध्ये की हे असं असतं, मी तसं असतं. ओके, आता मी व्हॉइस टाकत आहे. सो कारण माझं माईक डिस्कनेक्टेड झालेला आहे. ठीक आहे, okay, not bad, not bad. Okay, nail polish लावता लावता मी तुमच्याशी बोलत आहे. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला बघायला आवडत असेल हेही सांगा. आणि मला तर ना माझं मी अशी करत होते तर मला असं हॅपी हॅपी वाटत होतं. आणि ओके, तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा आणि खूप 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 रेड हार्ट्स मला द्या. तर मम्मीला हा व्हिडिओ माहीतच नव्हता की मी हा केला आहे, तर मम्मी हा बघेल तर खूप खुश होईल. तर अशी मी माझ्या नेल्सला ऑल नेल पॉलिश लावून घेतलं आहे आणि मग हे मी सुकले होतं मला दाखवते, म्हणजे थोडंसं कोरडं कोरडं पडलं, मी तुम्हाला दाखवते. आणि प्लीज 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 कमेंट करा, बाय करा, बाय.